नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, जेव्हा आपण डॉक्टर्स रूममध्ये वेगवेगळे विषय हँडल करत असतो तर तेव्हा मागच्या वेळेला जसं मी म्हणलं की जेव्हा स्त्री आरोग्यातील धोक्याची लक्षणं याबाबत सरांनी आपल्याला सुचवलं होतं, डॉक्टर अनिल मगदूम सरांनी, जे स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रतज्ञ आहेत, तर त्यांच्याशी पुन्हा जेव्हा मी गप्पा मारत होते आणि जेव्हा कोणता विषय लोकांना सांगणं गरजेचं आहे, कोणता विषय अगदी डीपली लोकांसमोर मांडणं गरजेचं आहे, असा जेव्हा विषय झाला तेव्हा सरांनी सांगितलं की स्त्रियांमधल्या ज्या शस्त्रक्रिया होतात तर त्या शस्त्रक्रियापूर्वी एक संमतीपत्र घेतलं जातं आणि त्या संमतीपत्रावर जी सही असते तर ती सही खूप माइंड करते. मग हे संमतीपत्र म्हणजे काय, ते का घेणं गरजेचं आहे, त्याचे पेशंटना डॉक्टरना नेमके काय काय फायदे होतात, हे सगळं आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण संमतीपत्रासारखा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, हे महत्त्वाचं हे डॉक्युमेंट आहे, तर ते आपल्याकडून चुकून उपयोग नाही. तर त्या दृष्टिकोनातून आज हा विषय सर म्हणले आपण डिस्कस करूया, कारण खूप मोलाचा हा विषय आहे. तर सर, या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Thank you thank you मेधाताई.
<laughs> तुम्ही म्हणालात मागच्या वेळेला मला तसं की स्त्रियांमधले जसे आरोग्याची धोक्याची लक्षणं आपण समजून घेणं गरजेचं आहे, काही बाबतीत त्याच्यामध्ये आपल्याकडून दुर्लक्ष होतं, तसं जेव्हा आपण स्त्रियांमधल्या शस्त्रक्रिया करणार असतो आणि त्याचं जे संमतीपत्र असतं, तर आपण आधी सगळ्यांना सांगूया की या संमतीपत्राचा नेमका अर्थ काय आहे.
ओके, स्त्रियांमधील शस्त्रक्रियेच्या वेळचं संमतीपत्र याबद्दल बोलताना मी मुद्दामून विषय फक्त स्त्रियांमधील शस्त्रक्रियांबद्दल असं लिमिटेड ठेवला, कारण मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत आणि मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये डे टू डे लाईफमध्ये मी ज्या गोष्टी करतोय त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत.
हं. हां, नक्कीच.
बाय अँड लार्ज सगळ्या संमतीपत्रामध्ये किंवा ऑपरेशनच्या सगळ्या संमतीपत्रामध्ये हीच माहिती असते थोड्याफार फरकानं, आणि ते प्रत्येक इन्स्टिट्यूशनप्रमाणे प्रत्येक हॉस्पिटलप्रमाणे थोडेफार बदलत जाते.
हं. ओके.
एका वाक्यात जर सांगायचं झालं तर हे संमतीपत्र म्हणजे शस्त्रक्रियेबद्दल असलेली भीती रुग्णांच्या मनातली, रुग्णांच्या नातेवाईकांच्या मनातली कमी करणं आणि कमीत कमी स्ट्रेसमध्ये सर्जरी करून घेणं हा एकमेव हेतू आहे ह्या शस्त्रक्रियेसाठीच्या आधी घेतलेल्या संमतीपत्राचा.
हं. हं. बर.
म्हणजे आपल्याला तर शस्त्रक्रियेबद्दल एवढी भीती वाटत असते आणि त्यात सही करायचं म्हटल्यावर आणि परत असं वाटतंय की आमच्याकडून काय लिहून घ्यायला लागलेत म्हणून, पण ॲक्च्युली तुमच्याकडून आम्ही काय असं काय लिहून घेत नाही. आता सिम्पल उदाहरण घ्यायचं झालं म्हणजे तुम्ही गाडी घेताना काय काय करताय सांगा.
हं.
तुम्ही गाडी घ्यायचं जर डिसाईड केला तर बऱ्याचशा गोष्टींचा विचार करता, जसं की ह्या गाडीचा मला काय फायदा होणार आहे, आत्ता मला गाडी नसल्यामुळे काय त्रास होतोय, कुठल्या कंपनीची गाडी घ्यावी, माझं बजेट किती आहे, आणि त्याच्याबरोबरच आफ्टर सेल सर्व्हिससाठी इथं मला जवळच जाता जायला लागणार आहे का लांबवर जायला लागणार आहे.
बरोबर. हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेतल्यानंतर तुमचा गाडी घ्यायचा निर्णय होतोय.
बरोबर.
जेव्हा तुम्ही संमतीपत्र वाचताय किंवा संमतीपत्रावर सही करताय त्यामध्ये सुद्धा ह्याच सग हेच सगळे मुद्दे मांडलेले असतात आणि हे मुद्दे वाचून तुम्ही सही करताय त्यावेळेला आम्ही त्याला म्हणतोय की इन्फॉर्म्ड कन्सेंट.
हं, हं, हं. हं, हं.
इन्फॉर्म्ड कन्सेंट म्हणजे माहिती घेऊन तुम्ही आम्हाला दिलेली परमिशन किंवा परवानगी शस्त्रक्रियेसाठीची.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आता हे संमतीपत्र म्हणजे असं नाही आहे की तुम्ही आज ऑपरेशनसाठी आला आणि मी तुमची सही घेतली आणि हे संमतीपत्र झालं किंवा कन्सेंट झाला असं नाही आहे.
हं. हं.
ही एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया कधी चालू होते? जेव्हा तुम्ही पेशंट म्हणून हॉस्पिटलमध्ये येताय त्यावेळेपासून ही प्रक्रिया चालू झालेली असते.
ओके.
एक अलिखित प्रक्रिया म्हणू आपण ह्याच्या ह्याला, कारण तुम्ही तुमचा त्रास सांगतायत, मग आम्ही थोडे टेस्ट सांगतोय किंवा आम्ही तपासणी करतोय, त्याच्यानंतर एक डायग्नोसिस किंवा एका रोगनिदानावर येतोय आम्ही.
हं, हं, हं. हं, हं.
एकदा ते रोगनिदान झालं की मग तुम्ही विचारताय की ह्याच्यासाठी काय म्हणजे काय करायला पाहिजे पुढं, मग त्यावेळेला आम्ही सांगतोय की बाबा हे हे ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहेत, म्हणजे काय न केलं तर काय होईल, किंवा औषध उपचार काय आहेत काय की बिना ऑपरेशनचं हे होऊ शकतं काय, हा आजार बरा होऊ शकतोय काय, किंवा तिसरं ऑपरेशन करायला लागणारच आहे काय.
हं, हं.
त्यानंतर मग तुम्हाला भीती वाटायला लागते की आता हे ऑपरेशन करायचं म्हणजे मग आता काय त्रास होणार आपल्याला, ऑपरेशनच्या दरम्यान काय त्रास, अजून काय कॉम्प्लिकेशन होतील काय. ह्या सगळ्या गोष्टींची जी आपण अगोदरपासून चर्चा केलेली असते त्याच सगळ्या गोष्टी या संमतीपत्रात मांडलेल्या असतात.
हं, हं. अच्छा.
म्हणजे जर मुद्देसूदपणे किंवा पॉईंट वाईज मांडायचं झालं तर सगळ्यात पहिला पेशंटचं नाव असतं, कारण पेशंटची आयडेंटिटी महत्त्वाची आहे, म्हणजे कुठल्या पेशंटवर किंवा कोणावर हे शस्त्रक्रिया होणार आहे.
हं.
त्यानंतर कोण ही शस्त्रक्रिया करणार आहेत म्हणजे डॉक्टरांचं नाव, त्यानंतर आजाराचं नाव की आजाराचं स्वरूप काय आहे, आजार काय आहे, जसं की फायब्रॉइड आहेत म्हणजे गर्भाशयातल्या गाठी आहेत, किंवा अंडाशयामध्ये सिस्ट आहेत म्हणजे ओव्हेरियन सिस्ट आहे, असं स्पेसिफिक त्या आजाराचं नाव त्याच्यात मेन्शन केलं असते.
हं. हं.
त्यानंतर शस्त्रक्रियेचं नाव त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असते, म्हणजे जसं की मी दुर्बिणीतून ह्या गर्भाशयातील फायब्रॉइडची गाठ काढण्याचं ऑपरेशन करत आहे, म्हणजे त्याला आम्ही म्हणतोय की लॅप्रोस्कोपिक मायोमेक्टॉमी, म्हणजे हे शस्त्रक्रियेचं नाव झालं.
हं. हं, हं.
पण संमतीपत्र फक्त इथंवर थांबत नाही, याच्या पुढं अजून तीन चार मुद्दे असतात, जसं की फक्त ऑपरेशन ही एकच उपचार पद्धती आहे काय, याला दुसरे आणखीन काही पर्यायी मार्ग आहेत काय, की जसं की बाबा मला नाही आज ऑपरेशनची भयंकर भीती वाटते आणि मला औषधं पण घ्यायची नाही आहे, मग त्यावेळेला विदाऊट ऑपरेशन म्हणजे काहीही ट्रीटमेंट न घेता तसंच राहिलो आम्ही तर काय होईल.
बरं.
आता समजा एखाद्या स्त्रीला खूप जास्त ब्लिडिंगचा त्रास आहे, म्हणजे मासिक पाळीच्या वेळेला अतिशय रक्तस्राव होतोय असं आहे आणि तिला फायब्रॉइडची गाठ आहे, मग आता ह्याच्यासाठी जर उपचार पद्धती बघितल्या तर काहीही न करणे.
हं.
काय न केलं तर मग काय होईल, तर तिचं असं प्रत्येक पिरियडच्या वेळेला ब्लिडिंग होत राहील, रक्त कमी होत राहील आणि तिची तब्येत खालावत जाईल. दुसरं काय आहे की औषध गोळ्या देऊन काय होते काय, तर होऊ शकते पण थोडाफार परिणाम होईल. म्हणजे ज्या वेळेला ब्लिडिंग होते त्याच वेळेला तेवढं औषधं देणे आणि रक्तवाढीची औषधं देणे, हे असे दोन तीन उपचार पद्धतीत, पण ते म्हणजे फायनल क्युअर नाही आहेत, म्हणजे तुमचा आजार ह्याच्यात समूळ नष्ट होत नाही आहेत.
हं, हं. हं.
तिसरं आहे म्हणजे फायब्रॉइड ऑपरेशन करणे. आता ह्या ऑपरेशनमध्ये पण दोन पद्धती आहेत. एक आहे म्हणजे मी फक्त फायब्रॉइडची गाठ काढेन, अशी पद्धत जनरली जर तिला परत फ्युचरमध्ये प्रेग्नन्सी पाहिजे आहे तर त्यावेळेला आम्ही असं उपचार पद्धती सांगतोय. पण फायब्रॉइडची गाठ खूप मोठी आहे आणि आता तिची फॅमिली पण कंप्लीट झाली आहे, तर अशा स्त्रियांमध्ये आम्ही मग गर्भाशय पूर्ण काढायचा सल्ला देतोय. म्हणजे हे सगळे वेगवेगळे उपचार पद्धती ज्या अवेलेबल आहेत त्या आम्ही पेशंटला सांगतोय, पेशंटच्या नातेवाईकांना सांगतोय आणि प्रत्येकाचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह म्हणजे फायदे काय तोटे काय हे पण सगळं समजावून सांगितलेलं असते.
हं, हं.
मग ह्या गोष्टी पण थोडक्यात या संमतीपत्रामध्ये नमूद केलेल्या असतात.
अच्छा, इतकं क्लिअर केलेलं आहे आणि पूर्ण निर्णय आमच्या हातात आहे आणि हा निर्णय डॉक्टरांनी जो सांगितला आहे की ऑपरेशनच करावं लागेल तो आम्हाला मान्य आहे.
बरोबर
ओके.
बरोबर.
हं.
ॲक्च्युली आता बघा की जर मी असं केलं की तुम्हाला काहीतरी घाबरवलं आणि नाही नाही आता हे लगेच ऑपरेशन करायला पाहिजे नाहीतर ह्याचं कॅन्सरमध्ये रूपांतर होईल वगैरे वगैरे वगैरे, मग तुम्ही त्या भीतीमध्ये फक्त एकच आहे की लवकरात लवकर ऑपरेशन करायचं आहे, किंवा तुम्ही अज्ञानी आहात आणि तो आम्ही फक्त मग असं म्हणतो की पेशंटला जास्त काही कळत नाही असं झालं आणि त्यांना फक्त सांगितलं की नाही हे ह्याच्यासाठी हे ऑपरेशन करायला लागतंय आणि ह्याच्यावर सही करा आणि ऑपरेशन करतोय, तर ही काही इन्फॉर्म कन्सेंट नाही आहेत, कारण ह्याच्यामध्ये त्या पेशंटला सगळ्या गोष्टींची माहिती नाही आहे, त्यामुळं त्यांनी हा निर्णय घेतला असा आहे.
हं. <laughs> बरोबर.
म्हणून ज्या वेळेला सगळी माहिती देऊन पेशंट निर्णय घेतोय त्यावेळेला आपण त्याला इन्फॉर्म कन्सेंट किंवा ती एक योग्य कन्सेंट, योग्य संमतीपत्र ठरू शकेल असं आहे.
हं. अच्छा.
ह्याच्या पुढचं असं आहे की आता कुठली पण शस्त्रक्रिया असू दे किंवा कुठले पण औषध उपचार असू देत, ह्याच्यामध्ये साईड इफेक्ट होतच नाहीत किंवा कॉम्प्लिकेशन होत नाहीत असं नाही आहेत.
अच्छा, म्हणजे एखादी शस्त्रक्रिया करायला घेतल्यावर जर काही प्रॉब्लेम किंवा अचानक दुसरंच काहीतरी समोर आलं आणि मग ते ते पण त्याच्यावर पण इलाज करणं गरजेचं आहे असं वाटलं तर मग त्याचा कन्सेंटमध्ये काही आधी उल्लेख केलेला असतो?
बरोबर बरोबर. ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे सगळ्यात जास्त प्रमाणात आढळणाऱ्या कॉम्प्लिकेशनचा आम्ही त्याच्यामध्ये मेन्शन केलेला असतं, आम्ही त्याच्यामध्ये नोंद केलेली असते.
अच्छा, म्हणजे तुम्हालाही कल्पना असते की असं होऊ शकेल.
बरोबर, एक्झॅक्ट. आता कसं आहे, साधं म्हणजे तुम्ही टू व्हीलरवरनं जाताना किंवा फोर व्हीलरवरनं जाताना ऍक्सिडेंट होईल हे तुम्हाला बॅक ऑफ the mind माहीत असते, <laughs> म्हणून तुम्ही सगळी काळजी घेत असतात. म्हणजे दोन्हीकडे रस्त्याच्या बघणे, ब्रेकवर पाय असणे, खूप जास्त स्पीड न करणे आणि चौकामध्ये गेल्यानंतर एकदम स्लो डाऊन करून मग तुम्ही पुढे जाणे, कोण काय येत नाहीत बघितल्यानंतर, ही जशी काळजी घेऊन तुम्ही ड्राईव्ह करत असाल आणि तरी पण ऍक्सिडेंट होतात, तसंच शस्त्रक्रिया करत असताना पण सगळी काळजी घेऊन सुद्धा थोडेफार गोष्टी कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. आता जसं की मी तुम्हाला फायब्रॉइडचं उदाहरण दिलं, त्या फायब्रॉइडच्या उदाहरणामध्ये असं आहे की फायब्रॉइड छोटा असेल तर गर्भाशयातून खूप जास्त रक्तस्राव होत नाही, पण तोच फायब्रॉइड खूप मोठा जर असेल किंवा ऑलरेडी त्या स्त्रीच्या शरीरामध्ये रक्त खूप कमी असेल, कारण अगोदर झालेल्या ब्लिडिंगमुळं, रक्तस्रावामुळं, तर त्या स्त्रीला रक्त चढवायला लागायची शक्यता बरीच असते. मग हे आम्ही अगोदर सांगितलेलं असतं आणि मेन्शन पण केलेलं असतं. आणि असं म्हणून कधी कधी आम्ही खूप जास्त मोठा फायब्रॉइड असेल तर त्यावेळेला गर्भाशय काढायचं सुद्धा आम्ही संमतीपत्रात मेन्शन केलं असेल. म्हणजे कदाचित आम्हाला फायब्रॉइड काढता काढता खूप जास्त ब्लिडिंग झालं आणि पेशंट अनस्टेबल झाला तर पेशंटला जीव वाचवण्यासाठी म्हणून आम्हाला गर्भाशय काढायची परवानगी असावी, हे सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं.
हं, हं. पण इथे एक मुद्दा असा उपस्थित होतो की तिनं अजून बाळाला जन्मच दिलेला नसेल, म्हणजे तिचं वय लहान आहे, पण अशी कंडिशन आली तर अशा वेळेला मग तुम्ही काय करता?
बरोबर. सर्वतोपरी प्रत्येक डॉक्टरांच्या आणि हॉस्पिटलचे प्रयत्न असेच असतात की पेशंटला जो अपेक्षित परिणाम हवा आहे किंवा पेशंट ज्याच्यासाठी सर्जरीसाठी तयार झालेला आहे ते परिणाम देता यावेत.
हं.
पण पेशंटचं बॉडी कशी रिॲक्ट होईल आणि शस्त्रक्रियेच्या दरम्यान किती ब्लिडिंग होईल हे सगळं आपल्या कंट्रोलमध्ये असत नाही. जरी रक्तस्राव कमीत कमी व्हावा ह्याच्यासाठी आम्ही सगळी काळजी जरी घेतलेली असली तरी फायब्रॉइडचा साईज वगैरे असा खूपच मोठा असला तर मग त्यावेळेला तो रक्तस्राव थांबवणं हे अशक्य होते. पण अशी शक्यता ही आठ दहा हजारामध्ये एखाद्या वेळेला वगैरे येत असते.
ओके.
रुटीनली असं काय होत नसते.
हं, हं.
म्हणजे आतापर्यंत जितके ऑपरेशन केले फायब्रॉइड काढायचे त्याच्यामध्ये आजपर्यंत एकदाही असं झालेलं नाही आहे की बाबा मला ऑपरेशन करताना फायब्रॉइडची गाठ काढता काढता पूर्ण गर्भाशय काढायला लागलं असं. पण म्हणून ह्या सगळ्या शक्यता गृहीत धरून आम्ही त्याच्यामध्ये मेन्शन केलं असेल, नमूद केलेलं असेल की काय काय पॉसिबल आहे, काय काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात.
हं, हं. धरून जायला पाहिजे. नक्कीच. मंडळी, तुमच्या लक्षात आलं का, जेव्हा डॉक्टर आणि पेशंट यांच्यामध्ये खूप ट्रान्सपरन्सी असते, सगळ्या गोष्टी दोघांनी एकमेकांशी अगदी क्लिअरली बोललेल्या असतात, तेव्हा मग पुढचे सगळे प्रॉब्लेम्स होण्याची शक्यता खूपच कमी असते. म्हणजे मग इथे काही चुकीचं घडलं किंवा काही झालं तर मग त्यावेळेला सगळ्या गोष्टी क्लिअर असल्यामुळे दोघांच्या मनामध्ये कुठलीही शंका राहत नाही. हा महत्त्वाचा एक संमतीपत्राचा फायदा आहे असं म्हणलं तरी हरकत नाही.
बरोबर.
तर मंडळी, याबद्दल आणखी बऱ्याच गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागतील, कारण या कन्सेंटमुळं, या संमतीपत्रामुळं डॉक्टरांचा काय फायदा होतो का, पेशंटचा किती फायदा होतो, त्यातून दोघांचेही काही वेगळे फायदे होतात का, त्यामुळं प्रत्येक ऑपरेशनच्या पूर्वी असं संमतीपत्र करून घेणं खूप गरजेचं असतं. या सगळ्याविषयी आपण बोलूया. एक ब्रेक घेऊया आणि मग बोलूया.
तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात. मंडळी, आज आपण एक खूप वेगळा आणि खूप चांगला महत्त्वाचा विषय निवडलेला आहे, तो म्हणजे स्त्रियांमधील शस्त्रक्रियेसंबंधीचं जे संमतीपत्र असतं तो विषय आहे. आपण बघितलं, डॉक्टर अनिल मगदूम यांनी आपल्याला सांगितलं की संमतीपत्राचा नेमका अर्थ काय असतो आणि कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट या संमतीपत्रामध्ये असतात, त्याबाबत आपण अजूनही थोडीशी चर्चा करूया. सर, अजून काय काय यामध्ये समाविष्ट असू शकतं?
आता आपण बऱ्याचशा गोष्टी बघितल्या, जसं की पेशंटचं नाव, आजार, शस्त्रक्रिया कुठली करणार, डॉक्टरांचं नाव, पर्यायी उपचार पद्धती वगैरे, आणि इथंपर्यंत की बाबा शस्त्रक्रियेमध्ये काय गुंतागुंत किंवा कॉम्प्लिकेशन्स असू शकतात काय वगैरे इथंपर्यंत बघितलं.
बरोबर. हं.
त्याचबरोबर मी पेशंटला हे सुद्धा त्याच्यात नमूद पेशंटला सांगून त्या संमतीपत्रात हे सुद्धा नमूद करतो की ह्या शस्त्रक्रियेमुळं तुम्हाला अपेक्षित काय परिणाम आहेत, म्हणजे तुम्हाला आत्ता जे त्रास होतात त्याच्यामध्ये कितपत फरक पडतील आणि हे आजार हा त्रास पुन्हा येऊ शकतोय काय, ह्या सुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात.
हं. हां, हां. अच्छा. ओके.
आणि त्याचबरोबर बऱ्याच वेळेला सगळ्याच गोष्टी असं जसं आपण अपेक्षा धरतोय किंवा जसं प्लॅन केलेलं आहे तसं जात नाही. कधी कधी असं होतं की काही अनपेक्षित घटना घडतात, जसं की आता आपण मगाशी असं विचार करत होतो की फायब्रॉइडचा, त्या फायब्रॉइडच्या बरोबर आपल्याला म्हणजे फायब्रॉइड काढायचा एवढा आपण गृहीत धरलेलं गर्भाशयातील गाठ, पण सर समजा त्या फायब्रॉइडचं लोकेशन किंवा त्याचं गर्भाशयामधलं स्थान असं असेल की ते एकदम युरेटरच्या म्हणजे लघवीच्या नळीच्या जवळ गेला असेल किंवा लघवीच्या पिशवीच्या जवळ असेल तर मग ते फायब्रॉइड काढताना कधी कधी त्याला इजा होऊ शकते.
म्हणजे? हं. ओ.
मग अशा वेळेला आम्ही ॲडिशनल प्रोसिजर्स किंवा अनएक्सपेक्टेड गोष्टी आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या उपचार पद्धतीसाठी आम्ही असाच एक मुद्दा मेन्शन करून ठेवलेला असतो की बाबा अजून काय जर प्रोसिजर अनपेक्षितरित्या लागली तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला तुमची संमती हवी.
हं, हं. हं.
म्हणजे सगळ्याच गोष्टी डिटेलमध्ये मेन्शन करणं पॉसिबल नसतं, म्हणून आम्ही त्याच्यासाठी की बाबा जर लागली तर एखादी ॲडिशनल प्रोसिजर करता यावीत म्हणून आम्ही त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं.
हां. ओके. तर या सगळ्या गोष्टी या संमतीपत्रामध्ये मंडळी समाविष्ट असतात. आता हे सगळं पेशंटनं वाचून घेणं अतिशय महत्वाचं आहे आणि हेच तुम्हाला पण अपेक्षित असतं ना.
बरोबर.
तर मग की हे it's okay, मला ह्या सगळ्याची आता कल्पना आलेली आहे, आता ठीक आहे, ह्याच्यावर सही करायची, तर मग या संमतीपत्रावर कोणाकोणाची सही घेणं अपेक्षित असतं?
ह्याच्यामध्ये तीन महत्वाची लोक आहेत. एक आहे ते पेशंट स्वतः, त्यांचं पेशंटचं नाव आणि त्याच्यासमोर सही असते.
हां.
त्याच्यानंतर रुग्णाचे जवळचे नातेवाईक म्हणजे आई असेल, भाऊ असेल, वडील असतील किंवा लग्न झालेल्या स्त्रियांमध्ये मिस्टर असतील.
हं.
आणि तिसरं डॉक्टर, म्हणजे ज्यांनी ही सगळी प्रोसिजर पेशंटला, रुग्णाला आणि त्यांच्या नातेवाईकांना समजावून सांगितली.
हं.
तर जे डॉक्टर ते ऑपरेशन करणार आहेत त्यांची सुद्धा सही ह्याच्यावर असते.
अच्छा.
ह्या संमतीपत्रामध्ये तीन महत्वाच्या पार्टी आहेत. एक आहे ते रुग्ण, रुग्णाचे जवळचे नातेवाईक आणि डॉक्टर.
हां. डॉक्टर. आता अ, ठीक आहे, हे सगळं समजलं त्या पेशंटच्या नातेवाईकांना, पेशंटला सह्या झाल्या. पण ह्या सह्या झाल्या म्हणलं की दोघांची जबाबदारी संपली असा अर्थ होतो का? दोघांची म्हणजे डॉक्टरांची आणि पेशंट त्यांच्या नातेवाईकांची.
सगळ्यात मोठा गैरसमज इथेच असतोय की म्हणजे कसं आहे की आम्ही रुग्ण ज्यावेळी आमच्याकडे येतात की हा असा असा आम्हाला आजार आहे, त्यावेळेला रुग्णाबरोबर एक दोन नातेवाईक असतात.
म्हणजे? हं.
ऑपरेशनच्या वेळेला आणि चार पाच नातेवाईक येतात, मधल्या ह्याच्यामध्ये आणि परत दोघ दो वेगळे आणि एक तीन चार नातेवाईक येतात. सगळ्यांना समजावून सांगितल्यानंतर जेव्हा ऑपरेशनला घेऊन जाताना सही करा म्हणून सांगितलं, म्हणजे रुग्ण सही करतोय पण बाकीच्या लोकांच्या पैकी कोण जवळचे नातेवाईक सोडले तर मग बाकीचे लोक कोण सही करायला तयार होत नाहीत जवळचे नातेवाईक नसले तर, कारण त्यांना असं वाटत असते की हे सही केलं म्हणजे ह्याचे परिणाम काय आहेत, हे सही केली म्हणजे डॉक्टरांची किंवा हॉस्पिटलची जबाबदारी सगळी संपली असं आहे काय, तर असं अजिबात नाही आहे.
हं. हं.
ह्या सहीचा अर्थ फक्त एकच आहे की सगळी प्रोसिजर तुम्हाला समजलेली आहे, डॉक्टरांनी ती तुम्हाला समजावून सांगितलेली आहेत आणि म्हणून तुम्ही त्या प्रोसिजरला तयार आहात.
हं.
एखाद्या हॉस्पिटलमध्ये किंवा एखाद्या डॉक्टरांकडून जर दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळं पेशंटच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर हे संमतीपत्र असून सुद्धा जर तो निग्लिजन्स किंवा निष्काळजीपणा प्रूव्ह झाला तर त्या डॉक्टरांना किंवा रुग्णाला दंड आणि शिक्षा होऊ शकते.
हं, हं, हं.
म्हणजे असं नाही आहे की संमतीपत्र आहे म्हणून डॉक्टरांची आणि हॉस्पिटलची सगळी जबाबदारी संपली आणि ती फक्त रुग्णांवर आली, असं नाही आहे.
अच्छा. हं, हं.
हे सही होते त्यावेळेला डॉक्टर आणि रुग्ण हे दोघं जण पण त्या निर्णयामध्ये इक्वली जबाबदार होतात, म्हणजे दोघांचं पण तितकंच सहभाग तयार होतो त्याच्यामध्ये आणि म्हणून दोघांचं सही त्याच्यावर असणं आणि हे समजावून घेणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. हं, हं. अच्छा. म्हणजे फक्त सह्या झाल्या की जबाबदारी संपत नाही, तर दोघांचीही तितकीच जबाबदारी आहे अ, पूर्ण तो पेशंट बरा होईपर्यंत.
बरोबर, Exactly exactly.
आता सर सगळी ही प्रोसिजर होते, तर यामध्ये अ, सगळ्यांचाच फायदा असेल. डॉक्टरांचा काय फायदा आहे किंवा पेशंटचा काय फायदा आहे, काय सांगाल?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की जो डॉक्टर रुग्णावर शस्त्रक्रिया करणार आहे तो प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी रुग्णाबरोबर असू शकत नाही. जसं की रुग्ण शिफ्ट होताना ऑपरेशन थिएटरमध्ये, त्यानंतर रुग्णाला ॲनेस्थेशिया देताना, कारण अख्खी टीम असते की जी ती टीम मिळून सर्जरी करत असते.
हं.
मग ह्या प्रत्येक ठिकाणी पेशंटला विचारायचं की बाबा तुमचं काय ऑपरेशन आहे, काय करायचं आहे, त्याच्यापेक्षा हे संमतीपत्र म्हणजे एक रिटर्न डॉक्युमेंट असं आहे की ज्याच्यामध्ये पेशंटची सगळी माहिती नमूद केलेली आहे आणि त्याप्रमाणे ऑपरेशनच्या टीममध्ये समाविष्ट असलेल्या प्रत्येक टीम मेंबरला, म्हणजे ते स्टाफ नर्स असतील किंवा जे स्क्रब नर्स असतील म्हणजे जे ऑपरेशनला मदत करतात आम्हाला, किंवा भूल देणारे डॉक्टर असतील, हे सगळ्या टीमला कळतं की बाबा पेशंटचं नेमकं काय ऑपरेशन आहे आणि कोण करणार आहेत.
हं, हं. हं.
म्हणून त्याच्यासाठी हे सगळ्यात मोठं एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, एक झालं. आणि दुसरं, पेशंटला या ऑपरेशनमधून काय अपेक्षित आहे आणि पेशंट कुठल्या एक्सटेंटपर्यंत रिस्क घ्यायला तयार आहेत किंवा पेशंटला काय नको आहे हे ह्या डॉक्युमेंटमधून डॉक्टरांना एकदम चांगलं कळते.
हं.
आता ह्याच्यासाठी एक उदाहरण देतो. आपण सगळ्यात पहिला एपिसोड केलेला एंडोमेट्रिओसिस या आजाराबद्दलचा, बरोबर.
हो.
त्या एंडोमेट्रिओसिसच्या आजारामध्ये बऱ्याच वेळेला हा एंडोमेट्रिओसिसचा आजार गर्भाशयाच्या पाठीमागं असलेल्या मोठ्या आतड्याला पण होऊ शकतो असा.
बरोबर.
ह्या मोठ्या आतड्याची किती इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्याप्रमाणे त्या आतडीची सर्जरी ठरलेली असते.
हं.
म्हणजे मी ऑपरेशन करून बाकीच्या सगळीकडचा आजार काढला, पण पेशंटनं जर मला असं म्हटलं असेल की डॉक्टर मला त्या आतडीला अजिबात काय धक्का लागू द्यायचा नाही आहे, कारण का जर आतडीला आतडीवरचा आजार काढताना आम्हाला टाके घ्यायला लागले तर कधी कधी संडासाची पिशवी वेगळी बसवायला लागते, म्हणजे संडासाचा मार्ग बदवा बदलायला लागतो असा आहे, म्हणजे त्याला आम्ही कोलोस्टॉमी म्हणतो.
हं. हं, हं.
मग जर पेशंटला ही कोलोस्टॉमी एक्सेप्टेड असेल, म्हणजे तेवढं मोठं ऑपरेशन, कारण कोलोस्टॉमी म्हणजे काय, संडासाचा मार्ग पूर्णपणे बदलला जातो, तो पोटावरून संडासाची पिशवी लागते आणि त्याच्यामधून संडास होत असते, आणि ही प्रोसिजर खाली दिलेले टाके भरेपर्यंत एक साधारण दोन ते अडीच महिने चालते.
हं, हं. हं.
मग दोन ते अडीच महिने पेशंट हा त्रास सहन करायला तयार आहे काय, किंवा पेशंटला हे एक्सेप्टेड आहे काय. थोडे पेशंट म्हणतात की डॉक्टर आम्हाला परत हा आजार यायला नको, त्यामुळं आत्ता काय असेल ते मॅक्सिमम तुम्हाला जे शक्य आहे ते करा.
हं, हं.
अशा वेळेला गरज असेल तर आम्ही ती कोलोस्टॉमी करतोय आणि पूर्ण आजार काढायचा प्रयत्न करतोय.
हं. ओके.
पण तेच थोडंसं पेशंटच्या सर्कमस्टन्सेस असं असतील, परिस्थिती अशी असेल की त्यांना हे सगळं पॉसिबल होणार नाही, तर मग त्यावेळी ते म्हणतात की सर आम्हाला त्याची खूप भीती वाटते, डॉक्टर आम्हाला ते काय कोलोस्टॉमी सोडून बाकीचं काय करायचं ते करा.
हं, हं.
असं जर असेल तर मग मी ऑपरेशन करत असताना जर थोडाफार आजार मला त्या आतडीला सोडून द्यायला लागला तरी पण मग मी कोलोस्टॉमीची सही नाही आहे, परमिशन मला नाही आहे, म्हणून मी तो आजार त्या आतडीवर तसाच सोडून देईन, पण कोलोस्टॉमी करणार नाही, म्हणजे शक्य तितका मी अवॉइड करेन किंवा टाळेन असं आहे.
हं. हं.
म्हणून ह्या संमतीपत्रामधून डॉक्टरांना एक क्लिअर कट आयडिया मिळते की बाबा पेशंटला कुठल्या एक्सटेंटपर्यंत, म्हणजे कुठल्या थराला जाईपर्यंत मी ऑपरेशन करायचं आहे, माझं लिमिट ठरते, ह्याच्या पुढे मला क्रॉस करायचं नाही आहे.
हं, हं. एक्झॅक्टली.
आणि ही क्लि बाउंड्री क्लिअर कट असणं हे शस्त्रक्रियेमधलं सगळ्यात मोठं यशाचं गमक आहे असं मला वाटतं.
अगदी, अगदी. <chuckles>
ह्या रुग्णाचा ह्याच्यामध्ये असलेला इनडायरेक्ट बेनिफिट म्हणजे ह्या शस्त्रक्रियेमधून मला कितपत बरं वाटणार आहे, माझ्या शरीरावर काय परिणाम होणार आहेत, मला काय त्रास होऊ शकतात काय, हे सगळं रुग्णाला अगोदर माहीत असते.
हं, हं. हं.
त्यामुळं अनपेक्षितरित्या एखाद्या गोष्टीला ऑपरेशन नंतर सामोरं जाणं आणि मग त्यानंतर रिग्रेट होणं, म्हणजे एक असं आहे की गिल्ट फील असणं की बाबा मी कशाला करून घेतलो किंवा मी केलं नसतं तर बरं झालं असतं काय, असं जे वाटत राहतं आणि वाईट वाटत राहते, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर ह्या माहीत असल्यामुळे संमतीपत्रामुळे ह्या सगळ्या गोष्टी टळू शकतात असं आहे.
हं, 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 हं. आपण असंही विचार करू शकतो की दोघांचाही यातून फायदा आहे.
नक्कीच.
काय नक्की फायदा होतो मग?
आता बघा, जर दोघांना पण ह्या शस्त्रक्रियेमधून काय अपेक्षित आहे हे दोघांना पण जर क्लिअर कट माहीत असेल तर जे फायनल आउटकम आहे आजाराचं किंवा ऑपरेशनचं ते सगळ्यात बेस्ट ठरते.
हं. हं.
म्हणजे ना इकडं डॉक्टरांना असं वाटत राहते की नाही अजून थोडं मी सर्जरी केलं असतं तर पेशंटला पेशंटला अजून बरं वाटलं असतं, ना रुग्णाला असं वाटत राहते की बाबा नाही मी ह्याची परमिशन दिली नसती किंवा मी हे केलं नसतं तर जास्त बरं झालं असतं, हा त्रास मला उगाच सहन करायला लागतोय.
हां, हां. हं, हं.
म्हणजे ऑपरेशन नंतर रिझल्ट तर आलाय, पण जे सॅटिस्फॅक्शन आहे ते दोघांच्यासाठी मॅक्सिमम जर दोघं जण पण एका मुद्द्यावर ठाम असले किंवा एकमत झालं असलं तर आहे.
हं.
म्हणून त्याच्यासाठी संमतीपत्र असणं आणि दोघांनी पण एकमेकांचे अपेक्षा आणि जे काय रिझल्ट मिळणार आहे ते समजावून घेणं हे खूप गरजेचं आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. पण असं पण कधी होत असेल ना सर, की काही स्पेशल सिच्युएशन्स अशा असतात, अशी एकदम अचानक परिस्थिती उद्भवते, मग त्यावेळेला काय केलं जातं या संमतीपत्राविषयी?
ओके, आत्तापर्यंत आपण जे बोललो ते रुटीन किंवा असं स्पेशल सर्कमस्टान्सेस नसतात, प्लॅन प्रोसिजरमध्ये आहेत असं आहे.
प्लॅन्ड म्हणतो आपण ते. हां, हां.
कधी कधी असं आहे की आता गतिमंद मुलं असतात, म्हणजे गतिमंद मुली माझ्या बाबतीत, आता त्यावेळेला त्या स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकत नाही, तर त्यावेळेला तिचे पालक किंवा गार्डियन ते हा निर्णय घेऊ शकतात.
हं. बरोबर.
पण त्याचबरोबर ती गतिमंद असलेल्याचं एक संमतीपत्र सरकारी रुग्णालयातलं ते पण लागते.
हं.
म्हणजे पेशंटचा, रुग्णाचा I Q इतका आहे आणि त्यामुळं ती स्वतः निर्णय घेऊ शकत नाही, म्हणून पालकांनी तिच्या वतीनं हा निर्णय घेतला आहे, हे नमूद करणं खूप जास्त महत्वाचं आहे.
हं. ओके.
तसंच जर अठरा वर्षाखालील रुग्ण असतील तर त्यावेळेला आई वडिलांचं, पालकांचं संमतीपत्रावर सही लागते किंवा ते त्याच्यामध्ये सहभागी व्हायला लागतात.
हं, हं.
आणि स्त्रियांच्या बाबतीत अजून एक स्पेशल सिच्युएशन अशी आहे की लग्नानंतर जेव्हा एखादी शस्त्रक्रिया अशी असते की ज्याच्यामुळं प्रेग्नन्सी किंवा गर्भधारणेवर त्या शस्त्रक्रियेचा परिणाम होणार असेल तर त्याच्यासाठी सासरकडच्या लोकांची म्हणजे एस्पेशली नवऱ्याची त्याच्यावर सही असणं किंवा त्याचा पण ह्या निर्णयामध्ये सहभाग असणं हे खूप महत्वाचं आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे जसं की आता एखाद्या वेळेला असं आहे की त्या अंडाशयामध्ये गाठ झाल्यानंतर ते अंडाशय काढायची गरज आहे आणि त्याच्याबरोबर तिकडची ट्यूब पण काढायची गरज आहे. म्हणजे स्पेसिफिक उदाहरण द्यायचं झालं तर टॉर्शन, म्हणजे त्याच्यामध्ये अंडाशयाला आणि त्याच्या जवळच्या ट्यूबला पीळ पडलेला असतो, मग त्यावेळेला फक्त सिस्ट काढणं पॉसिबल नसते, त्यावेळेला पूर्ण अंडाशय आणि ट्यूब तिथनं काढायला लागते. अशा परिस्थितीमध्ये जर दुसऱ्या बाजूची ट्यूब आणि अंडाशय जर नॉर्मल असेल तर प्रेग्नन्सीचे चान्सेस आहेत, पण दुसऱ्या बाजूला पण जर आजार असेल तर मग फ्युचर प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे भविष्यात गर्भधारणेसाठी प्रॉब्लेम होणार आहे, तर मग अशा वेळेला फक्त तिनं एकटीचा निर्णय आम्हाला मान्य नाही होणार.
हं. हं.
म्हणजे त्यावेळेला ती विवाह संस्थेत असल्यामुळं नवऱ्याची पण कन्सेंट असणं किंवा सासरकडच्यांची त्यातला मान्यता असणं हे तेवढंच महत्वाचं आहे असं आहे.
हां. हं, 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 हं. आणि कुठल्या परिस्थिती अशा उद्भवतात की ज्या वेळेला दोघांची संमती लवकर मिळत नाही आणि ती मिळणं गरजेचं असतं?
आमच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली प्लॅनिंगची सर्जरी.
हं, हं.
बऱ्याच वेळेला असं असतं की त्या स्त्रीला तिची फिजिकल आणि मेंटल कपॅसिटी माहीत असते आणि तिला असं वाटत असते की नाही, आता मला ह्याच्या पुढं मूल होणं हे माझ्यासाठी चांगलं नाही, म्हणजे मी सांभाळ करू शकणार नाही.
हं. हं, हं.
मग ते वेगवेगळे कारणं असतील, म्हणजे कदाचित तिची फिजिकल कपॅसिटी नसेल किंवा फायनान्शियल कपॅसिटी नसेल किंवा मेंटल कपॅसिटी नसेल किंवा तिला करिअरमध्ये तिला अजून थोडासा वेळ द्यायचा आहे, हे करायचं असं ह्याच्यासाठी.
हं, हं.
मग अशा वेळेला जर फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करायचं झालं तर तिच्या एकटीच्या संमतीवर आम्ही ऑपरेशन करत नाही जनरल.
हं.
कारण जरी व्यक्ती स्वातंत्र्य असलं तरी पण तिथं तुम्ही विवाह संस्थेत आहात हे पण तितकंच महत्वाचं आहे.
बरोबर. हं, हं.
आणि तीच गोष्ट गर्भपातासंदर्भात, कारण बऱ्याच वेळेला असं होतंय की स्त्रीला गर्भ नको असते, कारण ऑलरेडी फॅमिली कंप्लीट आहे, म्हणजे तिचं असं असतं की एक एक किंवा दोन मुलं आहेत आणि आता परत नको.
अच्छा.
पण सासरकडच्यांना असं वाटत असते की नाही अजून पाहिजे.
हं.
तर अशा वेळेला आम्ही खूप एकदम ट्रिकी सिच्युएशनमध्ये अडकतो.
हां, हां.
मग त्यावेळेला दोघांना काउन्सिल करून दोन्हीचे फायदे तोटे समजावून सांगून पर्यायी मार्ग सांगून मग आम्ही निर्णय घेतो त्यावेळेला.
हं. हं, हं, हं.
म्हणजे अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये जिथं जिथं भविष्यात गर्भधारणेवर परिणाम होणार आहे अशा सर्कमस्टन्सेसमध्ये दोघांची संमती असणं गरजेचं आहे.
अच्छा.
कधी कधी काय होतंय, स्त्री सज्ञान आहे पण त्यांच्यामध्ये विवाहपूर्व किंवा विवाहबाह्य संबंधातून गर्भ राहतो. मग अशा वेळेला गर्भपात करायची गरज असते. त्याबद्दल मला एक थोड्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुमचं नाव कुठंही उघड केलं जात नाही, ते नेहमी गुप्त ठेवलं जातं. दुसरं, डॉक्टर हे नेहमी तुमच्या बाजूने आहेत हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे कायद्याने सज्ञान महिलेला फक्त तिच्या स्वतःच्या संमतीने गर्भपात करून घेता येतो. पण कसं आहे की ही प्रक्रिया भुलेखाली होते, ही सर्जरी आहे, हे ऑपरेशनचे प्रोसिजर आहे, त्यामुळं पूर्णपणे धोकाविरहित नाही. त्यामुळे एखाद्या जबाबदार व्यक्तीला यामध्ये सहभागी करून घेणं हे गरजेचं आहे. चौथा मुद्दा म्हणजे राहिलेला गर्भ हा त्या स्त्रीच्या संमतीने झालेल्या संबंधातून राहिला आहे किंवा तिच्या संमतीविरुद्ध झालेल्या संबंधातून राहिला आहे हे आधी सांगणं खूप गरजेचं आहे. कारण काय, हा गर्भ तिच्या संमतीविरुद्ध झालेल्या संबंधातून असेल तर त्या गर्भाची डीएनए चाचणी हा एक खूप महत्त्वाचा पुरावा आहे आणि याची जर तुम्ही अगोदर आम्हाला कल्पना दिला नाही तर तो पुरावा नष्ट होऊ शकतो असं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर राहिलेला गर्भ हा जबरदस्तीने झालेल्या संबंधातून असेल तर पोलिसांना कळवणं हे अतिशय गरजेचं आणि अनिवार्य आहे. ह्या एवढ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या लक्षात घ्यायला पाहिजेत असं मला वाटतं.
अ, खरं तर अतिशय मोलाचा महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे हे संमतीपत्र. सर, मला आता असं विचारावं असं वाटतं की किती पेशंट संमतीपत्र पूर्ण वाचतात?
ॲक्च्युली कसं आहे की ही जराशी लांब प्रोसिजर आहे, म्हणजे तुम्ही डॉक्टरांच्याकडे आल्यापासून ते ऑपरेशन होईपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी एकत्र नाही पण हळूहळू टप्प्याटप्प्यात समजत गेल्यात आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला असं होतंय की ते न वाचता सही केलं जातंय.
हं. हं, हं.
म्हणजे ऑलमोस्ट पन्नास टक्केपेक्षा जास्त वेळेला असं होतंय.
हं, हं.
खूप कमी वेळेला असं आहे की त्यातले बारकावे पेशंट किंवा रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक वाचतात. पण मला असं वाटतं की कुणीही ते न वाचता सही करू नये.
एक्झॅक्टली. म्हणजे अ, जे संमतीपत्र आहे, ज्याच्यावर आपण सही करतोय, ते पूर्ण वाचून सही करणं सगळ्यांच्या दृष्टीनंच फायद्याचं आहे असं म्हणायला हरकत नाही.
एक्झॅक्टली. खूप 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 महत्वाचं आहे.
खरं तर हा अतिशय मोलाचा महत्त्वाचा विषय आज इथून डिस्कस झालेला आहे. एक वेगळ्या अँगलनं मंडळी आपण डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. डॉक्टर अनिल मगदूम यांनी खूप इनिशिएटिव्ह घेतलंय या विषयाबद्दल. तर सर, खूप मोलाचा सल्ला तुम्ही इथून आमच्या सगळ्या लिस्नर्सना दिलेला आहे. खूप मनापासून धन्यवाद.
Thank you. ह्या ह्याच्यामध्ये माझा स्वार्थ असा आहे की पेशंटनं जर ही सगळी माहिती वाचून जर निर्णय घेतला तर मला ते जास्त सोपं जाते, कारण माहिती घेऊन घेतलेला निर्णय हा कधीही पश्चाताप करत नाही.
नक्कीच. नक्कीच.
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोन गोष्टी काय आहेत की रुग्ण हा सगळ्यात बेस्ट जज आहेत किंवा त्याला फक्त सगळ्यात चांगलं कळतंय की त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी काय योग्य आहे, ते कुठली ट्रीटमेंट ऑप्शन योग्य आहे.
हं, हं.
आणि दुसरं महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की कुणीही स्वतःला जर इजा होणार असेल तर अशा कुठल्याही प्रोसिजरसाठीच्या संमतीपत्रावर सही करणार नाही.
नक्की.
त्यामुळं जर वाचून सही केला तर ते दोघांच्यासाठी एकदम चांगलं.
नक्कीच. तर thank you very much sir, तुम्ही इथे येऊन हे सगळं आम्हाला डिटेल सांगितलं. Thank you very
Thank you, thank you very much.